नमस्कार भावांनो, घेतला ना विठ्ठल नानांचा तेजाने सुट्टा निकाल. भावांनो, गटपास झालेला आहे तेजा. तेजाचा पैरा होता सोन्या बावीस अकरा. सोन्या बावीस अकरा आणि विठ्ठल नानांचा तेजा म्हटल्यावर खूपच गॅस लागणार हे साहजिकच. तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे श्री संत तुकाराम केसरी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान, मौजे बनपुरी, तालुका खटाव येथे लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर चालू आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकताय गट क्रमांक पाच मध्ये गट क्रमांक पाच मध्ये सोन्या आणि तेजाची आपल्याला गाडी पलताना दिसली. गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर. चांगला सुट्टा गॅस लागला होता, सुट्टा निकाल घेतला होता. गाड्या गट क्रमांक पाच मध्ये दोनच होत्या, एक अ, नानांची गाडी आणि एक दुसरी एक गाडी होती उजवीला, ती अ, फॉलच झाली. पण ह्या गाडीने अ, सोन्या बावीस अकरा आणि तेजाने सुट्टा निकाल घेतलेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर भावाने, तुम्ही जाऊन बघू शकताय पी थ्री लाईव्हवर बनपुरी, तालुका खटाव येथे मैदान चालू आहे. खूप भारी वाटतंय, आज विठ्ठल नानांचा तेजा पलताना दिसला. काल एकच फेरा झाला होता, पण आज चांगलाच कमबॅक केला. धन्यवाद भावांनो.